आपल्या हक्कांचे संरक्षण मतदान करून तुम्ही तुमच्या हक्कांचे रक्षण करू शकता. योग्य प्रतिनिधी निवडून तुम्ही आपल्या हक्कांची आणि गरजांची पूर्तता करू शकता. आपले प्रतिनिधी निवडा. तुम्ही मतदान करून तुमच्या मतदारसंघात योग्य प्रतिनिधी निवडू शकता, जो तुमच्या समस्यांचा आणि गरजांचा आवाज उठवेल. समाजात बदल घडवण्याची संधी आहे. जर तुम्हाला समाजात बदल घडवायचा असेल तर मतदान हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. मतदान हे केवळ हक्क नसून कर्तव्य देखील आहे. माझ्या नळाला पाणी येत नाही, वीज व्यवस्थित पुरवठा होत नाही, मी मतदान करतो आणि पाच वर्ष मी ओरडतो. जर मी मतदानच करत नसेल तर मला कुठलाही आरडाओरडा करण्याची नैतिक अधिकार नाहीत. मला मतदान करणं आवश्यक आहे. मी जर मतदान केलं तरच मला बोलण्याचा हक्क आहे. देशाच्या प्रगतीत तुमचा सहभाग असणे आवश्यक आहे. जर तुम्ही मतदार नसाल आणि वय वर्ष तुमचे अठरा वर्ष पूर्ण असतील तर मग निश्चित तुमची मतदार नोंदणी आवश्यक आहे. जर तुम्ही अजून मतदार नोंदणी म्हणून नो मतदार म्हणून नोंदणी केली नसेल तर नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन तुमची नोंदणी अवश्य करा आणि एक जबाबदार नागरिक म्हणून ह्या देशाच्या, ह्या राज्याच्या किंबहुना आपली विधानसभा मतदारसंघ, झेडपी, पंचायत समिती, स्थानिक लेवलचं एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्याला पुढे नेण्यास खूप मोठी संधी आहे. वीस तारखेला शंभर टक्के आपण मतदान करायचं आहे. आपल्या देशाचं, राज्याचं भविष्य हे मतदारांच्याच हातात आहे. त्याच्यामुळं मी बहिष्कृत चळवळ ह्या यूट्यूब चॅनलवरून प्रमोद सस्ते तुम्हा सर्वांना आवाहन करतो, आपण शंभर टक्के मतदान होण्यासाठी प्रयत्न करा.